आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
पंढरी.
चरण बाकीचे.
तुका म्हणे माझे हे.
हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे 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 हेची सर्व सुख. आवडे निरंतरा हेची दान, आवडे हेची दान, आवडे निरंतर, आवडे निरंतर हेची दान, आवडे निरंतर हेची दान. तुळसी हार, तुळसी हार गळा.
विठोबा रखुमाई,
नमस्कार मंडळी.
पंढरी नामाचा बाजार, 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 पंढरी नामाचा बाजार,
पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार.
नामाची घेता नामाची गाता होतो कुळाचा उद्धार. ओ नामाची घेता नामाची गाता होतो कुळाचा उद्धार. गोपाळपुरामध्ये होतो काला कायांचा भडीमा. गोपाळपुरामध्ये होतो गायांचा भडीमार.
नामाचा बाजार पंढरी नामाचा बाजार.
नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. ओ नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. पंढरपुरामध्ये होतो गजर. नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार. ओ नामची घेता नामची गाता होतो कुळाचा उद्धार.
घाटकोपर ना? हा. हा, घाटकोपर आहे काय? हो हो.
कारभारी आनंद झालाय मनाला.
हा हा
आनंद झालाय मनाला.
अरे आ गया.
नमस्कार.
नाही नाही.
<laughs>
तुळजापूरला घेऊन गेलो. बरोबर वाटलंय.
कारभारी आनंद झालाय मनाला, मला ग बाई जायचं तुळजापुराला, मला ग बाई जायचं तुळजापुराला, मला ग बाई जायचं तुळजापुराला.
3:30. बोला. आनंद झालाय मनाला मला ग बाई जायचं पंढरपुराला, मला रे बाबा जायचं पंढरपुराला. तर उद्या आपण पंढरपूरला जाणार आहे. सकाळपासून उद्या लाईव्हला या. उद्याचा लाईव्ह स्पेशल असणार आहे, पंढरपूर वारीचा लाईव्ह. मित्रांनो, घाटकोपरला उतरले. घाटकोपर स्टेशन आहे संपूर्ण, बघू शकता. गाडी लवकर आली आहे, 3 मिनटं लवकर आली आहे. तिकडे लेट आली होती पण पुढे कव्हर केली त्यांनी. सकाळच्या गाड्या चांगल्या टाईममध्ये असतात, काय टेन्शन नसतं. आज फॅन बंद होता तर अशी हालत झाली बघा. बघू शकता संपूर्ण शर्ट आहे ना घामाने भिजलाय. फॅन बंद होता आज. आमच्या तो भजनाचा डबा असतो ना, त्याच्यामध्ये सगळेजण घामाघूम झाले होते. त्यात भजन असतं, भजन करत करत मी आलो. संपूर्ण हे घाटकोपर स्टेशन आहे. नेहमीप्रमाणे ह्या टायमाला या विमानाचा टाईम असतो, हा येत असते.
कारभारी आनंद झालाय मनाला. खूप छान असं भजन होतं. आणि मला ग बाई जायचं. आणि आपलं स्टेशन आलं तेवढंच. सो निघावं लागलं. घाटकोपर स्टेशन, घाटकोपरचा स्टँड, ऑटो स्टँड आहे. सकाळ सकाळ गाड्यांची गर्दी आहे बघा. राम निरंजन झुनझुनवाला कॉलेज आहे बाजूला, लेफ्ट साईडला, राईट साईडला. आणि गाव वडापाव. आज पब्लिक कमी होती, त्यात आज नेटवर्कने साथ दिली नाही. तर पोरं शाळेत चाललेली आहेत. कारभारी आनंद झालाय मनाला, मला ग बाई तुळजापूरला. सो काही संध्याकाळी परत लाईव्हला या. संध्याकाळी निघणार आहे आम्ही. नो RCT. College आहे समोर झुनझुनवाला गेट आहे. इथे बिड्या सिगरेटसाठी गर्दी आहे. आज लाईव्ह कमी आहे लाईव्हला. सो बाय बाय, संध्याकाळी भेटूया. संध्याकाळी खूप जण या. बाय. का.